काढायचंय.
ती जागा बोल.
Hello hello hello.
रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून टाटा मोटर्स कार प्लांट कलामंच आपल्या समोर सविनय सादर करीत आहे यशोगाथा टाटा समूहाची.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करून प्रारंभे. डफावर थाप तुंतुन्या तान,
डफावर थाप तुंतुन्या तान,
डफावर थाप तुंतुन्या तान,
डफावर थाप तुंतुन्या तान.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
टाटा समूहाच गातो गुणगान हो जी,
टाटा समूहाच गातो गुणगान हो जी, टाटा समूहाच गातो गुणगान हो जी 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 जी.
आधी नमन टाटा संस्कृतीला, आधी नमन टाटा संस्कृतीला, आधी नमन टाटा संस्कृतीला. जमशेदजींना, JRDंना, रतन टाटांना, रतन टाटांना
आणि त्यांच्या गुरु चरणाला, गुरु चरणाला जिरहाजी, गुरु चरणाला जिरहाजी, गुरु चरणाला जिरहाजी.
जिद्द, महत्वाकांक्षा, सेवा, सातत्य, प्रामाणिकपणा या नीतिमूल्यांवर आधारित आपली ही टाटा संस्कृती आणि हिच्या जोरावर पसरलेला हा अथांग महासागर
टाटा समूह.
टाटा ग्रुपचा प्रवास हा भारी,
टाटा ग्रुपचा प्रवास हा भारी,
ख्याती त्यांची और ही न्यारी,
ख्याती त्यांची और ही न्यारी.
करू त्यांची जीवन सफारी, करू त्यांची जीवन सफारी,
करू त्यांची जीवन सफारी, करू त्यांची जीवन सफारी.
भारतीय उद्योगधंद्याचा प्रचंड उलाढालीमधील एक अग्रेसर नाव. मी देशाचा आणि हा देश माझा असं मानणारी एक स्वदेशी संस्था आणि या संस्थेचे जनक Jamsetji Tata, father of Indian industry.
त्यांचे देशप्रेम अफाट. अहो, ब्रिटिश राजवटीचा काळ, एका हॉटेलमध्ये पाटी वाचली, "Dogs and Indians are not allowed." जमशेदजींच्या काळजाला प्रचंड वेदना झाली आणि याच घटनेला अनुसरून त्यांनी गेटवे ऑफ इंडिया समोर जगाला हेवा वाटेल असे पंचतारांकित ताज नावाचे हॉटेल सुरू केले आणि पाटी लावली, येथे सर्वांना मुक्त प्रवेश.
त्यांचे स्वप्न होते की भारतामध्ये उद्योगधंदे वाढावेत. स्टील उत्पादनापासून या स्वप्नाला सुरुवात झाली आणि या स्वप्नांना आकार दिला तो आपले JRD Tata साहेब यांनी. व्यावसायिक वाहनांची निर्मिती, एअर इंडिया कंपनीची निर्मिती अशा अनेक ठिकाणी त्यांनी टाटा समूहाला स्वतःची ओळख करून दिली.
जमशेदजींच्या स्वप्न रोपाला, जमशेदजींच्या स्वप्न रोपाला JRDंनी वेल जोपासीला, मुळगावकर होते सोबतीला, मुळगावकर होते सोबतीला, रतनजींनी वृक्ष उभारीला, वृक्ष उभारीला जिरहाजी, वृक्ष उभारीला जिरहाजी, वृक्ष उभारीला जिरहाजी.
आपले आदरणीय रतन टाटा साहेब, ज्यांनी ऑटोमोबाईल क्षेत्र, IT क्षेत्र, अन्नधान्य, वस्त्र उद्योग याबरोबरच सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्या या संस्थेला शिरोमणी पद मिळवून दिलं. पण हे आव्हान सोपं नव्हतं. कार क्षेत्रामध्ये आपण नवीन, अनुभव कमी, पण जिद्दीच्या जोरावर आपण स्वदेशी कार बनवण्यास सुरुवात केली. पण योग्य दिशा मिळत नव्हती.
सप्लायर्स, शेअर होल्डर्स हे सुद्धा मागे हटत होते. अनुभवी उद्योजकाची मदत घ्यावीच लागणार होती. नाईलाजास्तव विदेशी कंपनीच्या अधिकाऱ्याची भेट घ्यावी लागली.
टाटा साहेब भेटीला गेलेले आहेत आणि त्यांना पाहून तो विदेशी कंपनीचा अधिकारी म्हणतोय कसा, <laughs> "Welcome, welcome, Mr. Tata, welcome. It's a nice prestigious of that thing the possible of the commercial vehicles, but it's not possible to making the cars. So why should you making the cars?" <laughs>
म्हणजे?
<laughs> आओ टाटा साहेब, आओ. अहो, तुम्ही ट्रक बनवणारी माणसं, नाही जमत कार तर कशाला बनवता?
अपमान! घोर अपमान!
हा अपमान साहेबांना सहन झाला नाही. हा अपमान साहेबांचा नव्हता, अवघ्या भारत देशाचा होता. साहेबांनी निर्णय घेतला की काहीही झालं तरी चालेल, आपली स्वदेशी गाडी होणारच. आणि हे ऐकून सर्व अधिकारी पुढे सरसावले आणि म्हणाले,
साहेब, साहेब, तुम्ही सांगाल ते काम करू, पाहिजे तो कच्चा माल पुरवू.
साहेब, लागेल तेवढा पैसा उभा करू, पण स्वदेशी गाडी ही तयार झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
आणि हे सगळं ऐकून आनंदाने साहेब म्हणाले,
<laughs> I don't believe in taking right decision. I take decision and then make them right.
साहेबांनी रिस्क घेतली, सर्वांची जबाबदारी त्यांनी स्वतःवर घेतली. निर्णय मोठा होता, जिगरबाज होता, पण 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 काय झालं, प्रत्येक क्षेत्रातील माणूस हा पुढे आला, प्रत्येकाने आपले 100% योगदान दिले आणि
आणि आणि काय झालं?
सर्वांची मेहनत फळाला आली. 10 लाखांचा पल्ला हा हा म्हणता पार झाला. अहो, मार्केटमध्ये आपली पकड घट्ट झाली आणि स्वदेशी बनावटीच्या गाड्या सर्वत्र
धुमाकूळ घालू लागल्या.
आपल्या गाड्यांनी मारली धडाडी,
आपल्या गाड्यांनी मारली धडाडी,
10 लाखांची घेतली आघाडी,
10 लाखांची घेतली आघाडी,
बाकी गाड्यांची झाली पिछाडी, बाकी गाड्यांची झाली पिछाडी,
बाकी गाड्यांची झाली पिछाडी, बाकी गाड्यांची झाली पिछाडी.
साहेबांनी अपमानाचा बदला घेतला. अहो, ती विदेशी company Jaguar and Land Rover विकत घेतली. पण एवढं करून थांबतील ते साहेब कसले? अहो, स्वतः आधी दुसऱ्याचा विचार करणारे, दुसरे हित पाहणारे आपले टाटा साहेब, दुसऱ्यांच्या स्वप्नामध्ये आपलं स्वप्न पाहणारे आपले टाटा साहेब, दुचाकीवरून चाललेलं 4 जणांचं कुटुंब पाहून त्यांच्या सुरक्षिततेसाठी तळमळणारे टाटा साहेब.
अवघ्या अवघ्या 1 लाखात नॅनो गाडी तयार झाली आणि तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसांच्या अंगणात चार चाकी उभी राहिली. लाखो रुपये किमतीच्या गाड्या देणारे लाखो असतील हो, पण लाखात गाडी देणारे, लाखात गाडी देणारे फक्त आणि फक्त आपले.
काय सांगू तुम्हा सर्वाला, काय सांगू तुम्हा सर्वाला, किती अडचणी प्रकल्पाला, झाला प्रयत्न हा मोडण्याला. पण पण जिद्द होती वाघाला, दिला आकार या ज्ञानाला.
पूर्ण केले दिल्या वचनाला, दिल्या वचनाला,
वचनाला जिरहाजी, दिल्या वचनाला जिरहाजी.
सन 2020, कोरोनाचा महाभयंकर काळ. कोरोना आला, कोरोना आला, सर्वत्र हाहाकार पसरला.
आली कोरोनाची महामारी,
आली कोरोनाची महामारी,
सारी दुनिया पडली आजारी,
सारी दुनिया पडली आजारी,
खाण्यापिण्याची उपासमारी,
खाण्यापिण्याची उपासमारी.
पण होती टाटांची मदत भारी, उभ्या देशाने धरली उभारी.
नेहमीप्रमाणे इथेही साहेब देशाच्या मदतीला धावून आले. अहो, राष्ट्राला 1,500 कोटी, BMCला 10 कोटी, 100 व्हेंटिलेटर, 20 ॲम्ब्युलन्स, आसाममध्ये उभं असलेलं कॅन्सरचं रुग्णालय, हे सर्व आपण पाहिलं. परंतु कुठेही वाच्यता नसलेले देशहिताचे असे कितीतरी उपक्रम CSRच्या माध्यमातून आपली कंपनी राबवतीये.
वा. सुमंत मुळगावकर ट्रस्टच्या माध्यमातून दुष्काळी गावे दत्तक घेऊन त्यांची सुधारणा करणे असो, पर्यावरण विकास करणे असो किंवा अनाथ आणि वृद्धाश्रमांना भेटी देऊन त्यांना मदत करणे असो, अशा अनेक ठिकाणी आपली कंपनी कधी देशाच्या बरोबर तर कधी एक पाऊल पुढे असते.
गावागावात केली पाहणी,
गावागावात केली पाहणी,
पुरविले रस्ता वीज पाणी,
पुरविले रस्ता वीज पाणी,
दिली नवतरुणांना संधी, स्किल सेंटर उभारुनी,
दिली नवतरुणांना संधी, स्किल सेंटर उभारुनी.
म्हणजेच शिका आणि कमवा, लर्न अँड अर्न. समाजाचा प्रत्येक घटकाचा विचार करणारा टाटा समूह आपल्या कामगारांच्या प्रगतीसाठी कायमच प्रगतिशील असतो आणि त्यातूनच
Man of the year,
Quality circle,
Safety award, Kaizen scheme, skill development
suggestion award,
आणि प्रगती स्कीम अशा निरनिराळ्या संकल्पना उदयाला आल्या. त्याचबरोबर कामगार आणि त्याचे कुटुंब देखील कंपनीच्या प्रगतीसाठी मोलाचे सहकार्य करीत असते.
पण या सगळ्याला दृष्ट लागली. सगळं सगळं काही थांबलं. तो काळा दिवस उजाडला. 9 ऑक्टोबर 2024.
औद्योगिक क्षेत्राच्या मुकुटातील शिरोमणी खडकन निसटला. अखंड मानवजातीच्या उन्नतीसाठी झटणारा कर्मयोगी निद्रिस्त झाला. साहेब आपल्याला सोडून गेले. साहेब आपल्या सर्वांना परके करून गेले. करोडो लोकांच्या जीवनाचा आधार झालेला तो कर्मयोगी देवानं आपल्याकडे बोलावून घेतलं. देवदूत तरी त्यांना कसं म्हणावं? देवच तो. तुम्ही आम्ही पाहिलेला देव, माणसातला देव.
माझा देव, माझा विठ्ठल ही पंढरी सोडून गेला. हो, त्यांच्या जाण्यानं नुसती ही पंढरीच नव्हे तर अवघं जग सुन्न झालं. सामाजिक, राजकीय, औद्योगिक क्षेत्रावर शोककळा पसरली. सामान्यातला सामान्य माणूस हळहळला. या जगात येणारी प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी जातेच, पण तरीही का साहेबांच्या जाण्यानं सामान्य जनतेला एवढ्या वेदना का व्हाव्यात? असं काय केलं होतं साहेबांनी? तर साहेबांनी त्यांच्या जगण्यातून, वागण्यातून, अनुभवातून या देशाच्या हितासाठी मोलाचं योगदान दिलं आणि स्वतः मात्र साधं जीवन जगत राहिले. त्यांचे विचार उदात्त होते हो, म्हणूनच त्यांच्या हातून कार्य देखील अलौकिकच घडले.
असे आपले टाटा साहेब आज आपल्यात नाहीत हे सत्य नाही, कारण समाज घडवणारे हयात नसून सुद्धा आपल्या मनामनात आहेत. तसेच आपले साहेब त्यांच्या कार्याने आपल्या सोबत आहेत. अरे स्वर्गातून ते आपल्याला हेच म्हणत असतील, अरे मी आहे, मी आहे तुमच्या मनात, तुमच्या हृदयात, तुमच्या या कार्यक्षम हातात. ज्या हाताने आपण गाड्या बनवतो ना, तिच्या गुणवत्तेत मीच तर आहे.
पाहिलं मित्रांनो, अहो ज्यांनी determination, ambition, service, consistency, honesty या नीतिमूल्यांचा वापर करून हा वटवृक्ष उभा केला, ते साहेब आजही आपल्या सोबत आहेत, आपल्याला सपोर्ट करतायत. माझे राष्ट्र, माझी कंपनी, माझे कामगार हे सर्व आधी आणि नंतर मी असे मानणारे आपले टाटा साहेब. आणि त्यांनी दिलेला उत्तम संस्कार म्हणजेच मोर when
one.
आता आपली ही नैतिक जबाबदारी आहे. आता ही आपली जबाबदारी आहे की हा वटवृक्ष गगनापर्यंत भिडवण्याची. आणि त्यासाठी काय करायचंय मित्रांनो, अगदी सोपं आहे. सुरक्षितपणे काम करून आपल्या कंपनीत तयार होणारा प्रत्येक प्रॉडक्ट हा क्वालिटी प्रॉडक्ट बनवू. नुसतंच कस्टमर सॅटिस्फॅक्शनसाठी नाही, तर कस्टमर डिलाईटसाठी काम करू.
मित्रांनो, तो दिवस दूर नाही की आपण या टाटा समूहाला जागतिक बाजारपेठेत नंबर 1 करू. आणि हीच खरी आपल्या सर्वांकडून आपल्या साहेबांना आदरांजली असेल.
शाहीर गातो यशो कीर्तीला, शाहीर गातो यशो कीर्तीला, चुक भूल घ्यावी पदराला, केला प्रयत्न हा कथनाला, केला प्रयत्न हा कथनाला. गोड मानून घ्यावे मुजऱ्याला, घ्यावे मुजऱ्याला जिल्हाजी, घ्यावे मुजऱ्याला जिल्हाजी, घ्यावे मुजऱ्याला जिल्हाजी.
धन्यवाद, धन्यवाद.